पाठीमध्ये अचानक वेदना झाली की मनामध्ये भीती निर्माण होते की मला स्लिप डिस्क तर झाली नाही ना, किंवा माझी कमरेमध्ये गादी तर सरकलेली नाहीये ना. परंतु प्रत्येक पाठीचं दुखणं हे स्लिप डिस्कमुळे होतं असं नाहीये. दुखणं हे एक सिंपल लक्षण आहे जे तुम्हाला दर्शवतं की शरीरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण तो प्रॉब्लेम डिस्क एवढाच मोठा असणं आवश्यक नाहीये. काही वेळेला फक्त मसल स्ट्रेन असू शकतो, रॉंग पोश्चरमुळे हे होऊ शकतं किंवा स्ट्रेसमुळे सुद्धा तुम्हाला back pain होऊ शकतो. त्यामुळे योग्य कारण शोधणं हे अत्यंत इम्पॉर्टंट आहे. एक ऑफिस वर्कर होते, वस्तू उचलायला जाताना सडनली त्यांच्या पाठीमध्ये चमकलं आणि भयंकर दुखायला लागलं. त्यांनी घाबरून जाऊन एम आर आय केला, पण सरप्राईज, एम आर I normal होता, कुठल्याही प्रकारची गादी त्याच्यामध्ये सरकलेली नव्हती. तर त्यांना जस्ट दिवसातून दोन वेळा सिम्पल एक्सरसाइजेस, काही सिम्पल मेडिसिन्स आणि पोश्चर करेक्शन दिल्यावर ऐंशी टक्के पेन एक साधारण दहा ते पंधरा दिवसामध्ये कमी झालं. त्यामुळे प्रत्येक वेळेला जेव्हा पाठदुखी असते ती डिस्कमुळेच असते असं नाही, पण या दोन गोष्टींमुळं या दोन गोष्टींमध्ये डिफरन्शिएट करणं मात्र अत्यंत इम्पॉर्टंट आहे. जेव्हा स्लिप डिस्क होते तेव्हा पायाची नस दबते, त्यामुळं तुम्हाला पाठीच्या लक्षणांबरोबरच पायामध्ये सुद्धा चालताना पाय जड होणे, पायामध्ये मुंग्या येणे किंवा पायामध्ये तीव्र प्रकारच्या वेदना होणे, ज्याला आपल्या साध्या भाषेमध्ये सायटिका हा शब्द वापरला जातो. त्यामुळे अशा प्रकारची जर लक्षणं असतील अलॉंग विथ back pain तर आपण योग्य वेळी आणि लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून एम आर आय करून आपण योग्य तो निर्णय घेऊ शकतो. परंतु प्रत्येक बॅक पेनला एम आर आय झालाच पाहिजे हे आवश्यक नाही आहे. तर ही माहिती आपल्याला का असणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण ओव्हर इन्व्हेस्टिगेट होणार नाही आणि आपण अंडर इन्व्हेस्टिगेट सुद्धा होणार नाही. त्यामुळे लक्षणं समजून घ्या, योग्य वेळी डॉक्टरांना दाखवा, जेणेकरून आपल्याला योग्य ट्रीटमेंट देता येईल.